शेतकरी मंडळी रामराम. आपल्या हरभरा पिकाला घाटे अवस्था फवारणी आपण केव्हा करावी, का करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणते घटक कोणते कंटेंट या फवारणीमध्ये आपण घेतले पाहिजे जेणेकरून घाटे अळी आपल्या हरभरा पिकामध्ये आले पाहिजे नाही. जर काही फुले आपल्या हरभरा पिकामध्ये शिल्लक असतील तर त्यांचं रूपांतर हे लवकर फळधारणेमध्ये किंवा घाटेमध्ये आपल्याला करायचं आहे. हरभरा पिकात दाणे हे टपोरे झाले पाहिजे आणि दाण्यांचं वजन जे आहे ते वाढलं पाहिजे. याचबरोबर बुरशी आणि आजारांचा धोका आपल्या पिकावर घाटेवस्थामध्ये झाला पाहिजे नाही, यासाठी आपल्याला एक घाटेवस्था फवारणी जी आहे ते करून घ्यायची आहे. या सविस्तर विषयावर आज आपण चर्चा करणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण आणि याचबरोबर आपल्या शेती मित्र रोशन या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे कामाचे व्हिडिओ रोज आपल्यापर्यंत येत राहणार आहे. जेवण्या आधारचे बटन आहे काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाला घाटेवस्था फवारणी किंवा शेवटची फवारणी आपण केव्हा करावी? ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला सत्तर ऐंशी टक्के घाटे असतात त्यावेळेस आपल्याला हरभरा पिकावर पूर्णपणे घाटेवस्था फवारणी जी आहे ते करून घ्यायची आहे. घाटेवस्था फवारणीमध्ये आपलं पहिलं औषध आहे ते म्हणजे क्लोरंटानिलिप्रोल, जो कोराजेनमध्ये आपल्याला घटक पाहायला मिळते. हा घटक आपल्याला घ्यायचा आहे प्रतिपंपाला सहा ते आठ एम एल ना. यांना काय होणार आहे की अळी लहान असो की मोठी असो खात्मा होणारच आहे. किंवा आपण अँप्लिगो ज्यामध्ये क्लोरंटानिलिप्रोल अधिक लांबडा सॅलोथ्रिन हे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. एक तर आपण हे घ्या आठ ते दहा एम एल न, कोराजेन किंवा अँप्लिगो दोनपैकी आपण एकच घ्या, चांगला फायदा आपला होणार आहे आणि आपल्या हरभरा पिकावर घाटेअळी येणार नाही किंवा आली असेल तर लवकर कंट्रोलमध्ये राहणार आहे. दुसरं म्हणजे टॉनिक. आपल्या हरभरा पिकाचे घाटे हे जाळे टपोरे झाले पाहिजे, त्यांचं वजन वाढलं पाहिजे, यासाठी आपल्याला या अवस्थेमध्ये घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड प्रतिपंपाला चाळीस एम एल न. आता जिब्रेलिक ॲसिड या अवस्थेमध्ये काय काम करते, एकतर आपल्या घाट्याची साईज वाढवण्याचं काम करते, दाणे टपोरे करते, वजन सुद्धा वाढते. किंवा या अवस्थेमध्ये आपण झिरो झिरो पन्नास हे जे विद्राव्य खत येते यामध्ये आपल्याला पन्नास टक्के पोटॅशची मात्रा पाहायला मिळते, तर हे सुद्धा आपण या अवस्थेमध्ये घेऊ शकता प्रतिपंपाला शंभर ग्रॅमनं. याला सुद्धा आपल्या हरभरा पिकाचे दाणे जे आहेत हे टपोरे होतील, त्यांचं वजन जे आहे ते वाढणार आहे, कारण या खतामध्ये पन्नास टक्के पोटॅशची मात्रा पाहायला मिळते. जिब्रेलिक ॲसिड किंवा झिरो झिरो पन्नास या दोनपैकी आपण एकच घ्या, दोन घ्यायची काही आवश्यकता नाही आहे, कमी खर्चामध्ये ही फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे चिलमिस कॉम्बी. आता काय होते, आपलं हरभरा पीक ज्यावेळेस पूर्णपणे घाटे अवस्थेमध्ये असते तर या अवस्थेमध्ये अन्नद्रव्याची कमतरता पडली तर आपले घाटे जे आहेत हे बरोबर भरत नाही, कच्चे भरतात. आणि चिलमिस कॉम्बीमध्ये जेवढी आपले सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे संपूर्णपणे मात्रा आहे. आपल्या हरभरा पिकाची सूक्ष्म अन्नद्रव्य कमतरता भरून काढण्याचं काम चिलमिस कॉम्बी करणार आहे. तर हे आपल्याला घ्यायचं आहे प्रतिपंपाला पंचवीस ग्रॅमनं. चौथं शेवटचं म्हणजे बुरशीनाशक. सध्या आपण पाहिलं तर पूर्णपणे वातावरण खराब आहे, ढगाळ वातावरण आहे आणि या अवस्थेमध्ये जर आपल्या हरभरा पिकावर बुरशी आणि आजारांचा धोका झाला तर मात्र नुकसान आपलं होऊ शकते. यासाठी आपण नेटिव्ह नेटिव्ह जे फंगिसाइड आहे हे आपल्याला या अवस्थेमध्ये घ्यायचं आहे प्रतिपंपाला दहा ग्रॅमनं. खूप चांगल्या प्रकारे फळ अवस्थेमध्ये नेटिव्ह काम करते. हे चारच घटक आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपली फवारणी करून घ्यायची आहे. आता संपूर्णपणे हा आपला हरभऱ्याचा वावर आहे आणि हेच औषध हेच कंटेंट आपण तीन ते चार दिवसानंतर आपल्या या हरभरा पिकामध्ये मारणार आहे.
या आपल्या हरभरा पिकाला आतापर्यंत तीन फवारणी आपण घेतलेल्या आहेत. चौथी शेवटची फवारणी आपण याला घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना योग्य माहिती भेटावी, योग्य फवारणी भेटावी, योग्य वेळेवर भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहणार. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेत, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.